शाहुवाडी तालुक्यातील प्रियांका गायकवाड हिने महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात आलेल्या सब रजिस्टर वर्ग 1 मुद्रांक निरीक्षकपदी अनुसूचित जाती महिला प्रवर्गातून राज्यात प्रथम येण्याचा बहुमान मिळवला आहे. एका सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेल्या प्रियांकाचे घवघवीत यश मिळाल्याबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रियांकाचे शिक्षण मलकापूर येथे झाले आहे, तर MPSCची तयारी तिने शिवाजी विद्यापीठ येथे केली आहे. प्रियांकाचे वडील माजी सैनिक असून त्यांचे कुटुंब छोटेसे किराणा दुकान चालवत आहे. या यशामध्ये आई वडील, शिक्षक SL Patil, Neha Pange, Sandeep Kumbhar, Rahul Yelral यांचे मार्गदर्शन मिळाले आहे. या यशाबद्दल मलकापूर पंचक्रोशीत प्रियांकाचे कौतुक होत आहे. BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.